ABP माझावर तुम्ही पाहत आहात माझा मदतीचा हात. अनेक स्वप्न डोळ्यात साठवून हालाखीच्या परिस्थितीवरती मात करत विद्यार्थी यश मिळवतात. सिंधुदुर्गातली प्राजक्ता सावंत हिने देखील अशीच भरारी केलेली आहे, भरारी मिळवलेली आहे, जिने आर्थिक पाठबळ तिला नसताना दहावीमध्ये 96% गुण मिळवलेले आहेत. प्राजक्ताला डॉक्टर व्हायचं आहे. पाहूयात प्राजक्ता सावंतच्या यशाची कहाणी.
कुडाळ तालुक्यातली साळगावची प्राजक्ता सावंत. प्राजक्तानं दहावीच्या परीक्षेत तब्बल 96.80% गुण मिळवत शिवाजी मराठा विद्यालयात पहिला क्रमांक मिळवलाय. घरच्या हालाकीच्या परिस्थितीची जाण ठेवत प्रचंड मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर प्राजक्तानं हे यश मिळवलंय.
ती पहिल्यापासूनच अतिशय हुशार आणि अतिशय रेग्युलर अशी मुलगी. कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम असू दे किंवा क्रीडा स्पर्धा असू दे, सगळ्यामध्ये तिचे हिरिरीने ती प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घ्यायची. आणि ती घरची परिस्थितीसुद्धा खूप बेताचीच आहे आणि अशा परिस्थितीतसुद्धा तिने स्वकर्तृत्वाने किंवा अतिशय प्रामाणिकपणे अभ्यास करून केवळ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कोणत्याही प्रकारचा बाह्य परीक्षा स्पर्धा किंवा क्लास वगैरे बाहेरचा नसून सुद्धा तिने चांगल्या पद्धतीनं हे यश संपादन केलेलं आहे.
बाह्य क्लास.
दररोज सकाळी 5 वाजता उठून 3.5 किलोमीटर पायपीट करत शाळा गाठायची. संध्याकाळी शाळेतून आल्यानंतर आईला घरात आणि शेतात मदत करायची आणि त्यातून वेळ काढून नियमित अभ्यास करायचा. अशा मोठ्या जिद्दीनं प्राजक्तानं हे यश मिळवलंय.
मला तर फार आनंद होतो की तिला 96.80% पडले. ती जवळजवळ 3.5 किलोमीटर चालत जायची, इथून पुन्हा घरी यायची. तर कोण त्यानंतर तरीसुद्धा तिने छान अभ्यास केला, खूप मेहनत घेतली. सकाळी 5:30 वाजता उठून ती अभ्याससुद्धा करायची, मेहनत घ्यायची खूप. त्यानंतर आईला मदत करायची, आम्हालासुद्धा मदत करायची इव्हन अभ्यासामध्ये. ती पहिल्यापासूनच हुशार होती. सोबत स्पोर्ट, इतर कार्यक्रम वगैरे असतील शाळेमध्ये तर सगळ्यांमध्ये भाग घ्यायची.
प्राजक्ताचे वडील मोलमजुरी करून आपलं कुटुंब चालवतात. आई वडिलांच्या याच कष्टाचं प्राजक्तानं आज चीज केलंय. पुढे उच्च शिक्षण घेऊन प्राजक्ताला डॉक्टर बनण्याची इच्छा आहे.
इथून शाळा आमची कमीत कमी 3.5 किलोमीटर असेल आणि पाऊण एक तास तरी मला शाळेत जायला लागतो. ट्युशन नव्हतं, फक्त शाळेत जे लेक्चर असायचं, जे शिकवायचे त्यातून अभ्यास केला मी. आणि शाळेतून घरी आल्यावर अभ्यास आणि आईला मदत, अजून शेतीची काही कामं असतील ती, तर त्या सगळ्यांचं मिळून आणि अभ्यासाचं काय ते टाईमटेबल व्यवस्थित बनवलेलं मी आणि त्यातून मी अभ्यास केला. ह्यापुढे मी सायन्स साईडला ॲडमिशन घेणार आहे कुडाळ हायस्कूल, कुडाळ कॉलेजमध्ये. आणि ह्यापुढे मला डॉक्टर बनायचं आहे मला.
आयुष्यात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेली जिद्द आणि चिकाटी प्राजक्तामध्ये आहे. याच गुणांमुळे तिनं दहावीच्या परीक्षेचा अडथळा लीलया पार केलाय. पण आता डॉक्टर बनण्यासाठी तिच्यासमोर आर्थिक संकटांचा मोठा डोंगर उभा आहे.
जो सर करण्यासाठी तिला गरज आहे मदत करणाऱ्या दानशूर अशा हातांची. सदाशिव लाड, ABP Majha, Sindhudurg.
आपल्याला जर यांना मदत करायची असेल तर दोन संपर्क क्रमांक आहेत. एक आहे नितीन भालेराव, त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9890934803, 9890934803. आशिष काटकर यांचा फोन नंबर आहे 9930233171, 9930233171. आणि खालच्या पत्त्यावरती ABP माझाचा हा पत्ता आहे ज्यावरती तुम्ही चेक पाठवू शकाल. ABP news network, 301 Boston house, Suren road, Andheri पूर्व, मुंबई 400093. त्यामुळे मदतीचा हात तुम्ही देखील देऊ करू शकाल.